Hi guys, welcome to my channel. कसे आहात तुम्ही?
हॅलो आणि आता
तर आज मी आले आहे इथे इलेक्ट्रिकल शॉपमध्ये. माझं जे कुकरचं भांडं आहे त्याचे झाकण याची रिंगच भेटत नव्हती आणि आता इथे रिंग भेटते तर म्हटलं चला चेंज करून घेऊया लगेच, त्यासाठी आलेली होती. आता रिंग चेंज करून झालं, खूप दिवस झाले तो कुकर त्यामुळे वापरतही नव्हता कारण शिट्टीच होत नव्हती त्याची. आज व्यवस्थित होऊन जाईल, thank God.
Hello, welcome back to Vidya's all in one channel. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि ही आहे अक्षदा. आज आहे संडे आणि संडे स्पेशल आम्ही करणार आहोत आज मटन.
बिर्याणी मटन आणि भाजी करणार आहे का बिर्याणी?
येस, भाजी आणि बिर्याणी.
दोन्ही कसं काय करायला?
<laughs> भाजी आणि बिर्याणी बघूया आता आपण.
हम्म.
चला तर मग आता स्वयंपाकाची तयारी करून घेऊया आणि मग तुमच्याशी मी बोलते.
चला आता इथे एका साईडला मी कां कांदे भाजत ठेवले, एका साईडला मटण ठेवलं शिजायला आणि इकडे घेतले लसूण, आलं आणि थोडं खोबरं घेतलं आहे किसून. आणि आता मी त्यामध्ये आपल्याला ॲड करावं लागेल कोथिंबीर पण. तर मी आता कोथिंबीरसाठी असा डबा यूज करते, त्यासाठी मी कोथिंबीर त्याच्या खालीसुद्धा एक पोळीचा जो नॅपकिन आता नवीन भेटतात बघा बाजारात, तसा नॅपकिन आहे, तो वरतून आणि खालून ठेवत असते, त्याच्यामुळे कोथिंबीर व्यवस्थित राहते. तर कोथिंबीर घेतलेली आहे. आता तेलावर चांगला तळून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
चला आता भाजीची तयारी करून घेते. आपण जो मसाला काढला होता ना तव्यावर व्यवस्थित परतून घेतला आणि आता त्याची छान अशी पेस्ट तयार करून घेतली होती. आता आपण तेल तापवून घेऊया आणि त्यामध्ये सर्वात पहिले आपण टाकणार आहोत, जर तुम्हाला भाजीला तरी जास्त हवी असेल किंवा अगदी भाजीला सुंदर कलर हवा असेल तर तुम्ही असा अर्धा चमचा भर तरी लाल तिखट हे चांगलं तळून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये आणि अगदी ल कमी गॅसवर ठेवायचं म्हणजे तो मसाला जळणार नाही. अगदी एक मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये आपण आता बारीक केलेला हा मसाला आहे तो आपण त्यामध्ये टाकून घेऊया. इकडे माझं आता जे मटण होतं ते शिजून झालेलं आहे. एक किलो मीटर मटण आणलं होतं आज, ते माझं शिजवून झालेलं आहे. आणि इकडे मी आता छान मसाला परतून घेते जोपर्यंत कुकर गार होतोय तोपर्यंत.
आता हा मसाला आपण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. त्यामध्ये मी टाकणार आहे थोडी हळद. बरेच जण काळ्या मसाल्याच्या भाजीमध्ये हळद वापरत नाही, पण मला आवडतं, त्याने कलरही छान येतो भाजीला. थोडं आपलं घरचं जे काळा तिखट असेल ते. त्यानंतर हे सुहाना, आपला सुहानाचा बिर्याणी मसाला, सॉरी चिकन मसाला किंवा मटन मसाला जो भेटतो तो टाकून घेऊया. तो अंज-, अंदाजाने तुम्हाला किती तिखट पाहिजे, मी इथे दोन चमचे मला अंदाज आहे त्यामुळे मी दोन चमचे हा टाकून घेते आहे, कारण काळं तिखटही पडलं आहे आणि काळं तिखट जे आपलं घरचं असतं ते बऱ्यापैकी तिखट आहे, त्यामुळे मी थोडं कमीच टाकलेलं आहे. पण भाजी अगदी सणसणीत होणार आहे आणि आम्हाला अगदी झणझणीत अशी भाजी फार आवडते. इनफॅक्ट अक्षदाला पण खूप आवडतं तिखट खायला. चला आता मसाला परतून घेऊया व्यवस्थित. मसाला परततोय तोपर्यंत मी त्यामध्ये मीठ टाकून घेते आहे. मी मसाला परततानाच त्यामध्ये मीठ टाकत असते. तसं पण आपण मटण शिजवताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामध्ये यामध्ये व्यवस्थितच मीठ टाका. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. त्यावर झाकण ठेवूया आणि परतून घेऊया आपण. तर आपलं मसाल्याला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही पण बघू शकता सर्व साईडने. अजून एक दोन मिनिट मी परतून घेते आणि मग त्यामध्ये आपण टाकून घेऊया भाजी. आता भाजीला एक उकळी आली आहे, त्यामध्ये मी आता हे ना, अ, आपलं बाजरीचं जे पीठ असतं ते भाजीला घट्टपणा येण्यासाठी अगदी चांगलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं भाजून घेतलं होतं आणि त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट करून घेतली आहे आणि ती आता ह्या भाजीत ओतून घेते. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आले पाहुणे, आता माई लस्सी करते. चला आता आपण बघूया कशी करते ती.
आता मी घेतलंय ताक, त्यामध्ये टाकते थोडी साखर. ते आता आपण छान असं हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया.
हा.
मग आपली लस्सी होईल रेडी आणि इकडे होते आपली भाजी रेडी.
बोल बोल ना, बोल.
नाही ते मग उद्या परवा येतं. आणि काय आलं ते यायच्या आधी पाच मिनिटं आधी बंद झाली फक्त.
आणि आता झालं आहे आपलं गरमागरम मटण रेडी.
हॅलो, आता आज हा दुसरा दिवस आहे ब्लॉगचा. काल मी कंटिन्यूच नाही करू शकले. भाजी केली होती काल मटणाची आणि इतकी सुंदर झाली ती, छान झाली ती, सगळ्यांची अगदी सुंदर जेवणं झाले. पण त्यानंतर मी काही शूटच नाही करू शकले. त्यानंतर आता हा दुसरा दिवस आहे आणि आता वाजतात संध्याकाळचे सात आणि आता माझ्या दुसऱ्या दिवसाच्या स्वयंपाकाची तयारी पुन्हा सुरू झालेली आहे. आणि आज मी करणार आहे usalchibhaji, पोळी आणि आपला साधा भात. तर त्यासाठी आता मी करून घेते आहे आधी usalchibhaji. चला तर मग बघा, तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा करून बघा, अगदी छान भाजी होते. त्यासाठी आधी मी थोडंसं तेल टाकलं होतं कढईमध्ये आणि त्यामध्ये मी थोडी हळद टाकून घेतली आणि त्यामध्येच आपली जी उसळ होती ती धुवून त्यामध्ये टाकली आणि थोडंसं मीठ टाकून आधी हे व्यवस्थित पाच एक मिनटं परतून घेऊया. आता हे छान परतून घेते मी. आता आपली उसळ अर्धवट कच्ची अशी मी शिजवून पण झालेली आहे आणि छान परतून झाली आहे. ती आता मी एका डिशमध्ये काढून घेते. आता आपण ह्याच कढईमध्ये भाजी करणार आहोत. त्यासाठी आता आपण सर्वात आधी टाकून घेऊया तेल. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया थोडी मोहरी. मोहरी चांगली तडतडली पाहिजे, म्हणजे तिचा कडवटपणा सर्व निघून जातो.
यार मला तिला
आणि आलेत मिस्टर वादे,
कोण
हाय करा,
कोण आहे?
हाय करा. हे आहेत mister Wade, first time introduction आहे. आता आपली मोहरी तडतडते. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया बारीक चिरलेलं लसूण.
ठीक आहे, मला ते ठेवायचं होतं.
आता लसूण परतून झालेला आहे आणि मिस्टर वादे इन्स्पेक्शन करताय आज कशी भाजी करते ती. आता आपण टाकून घेऊया थोडा कांदा. तो अगदी तांबूस कलर येईपर्यंत आपण फक्त परतून घेऊया. अगदी तांबूस कलर पण नाही आणायचा, मीडियम कलर पाहिजे आपल्याला. छान परतून घेऊया.
अशा प्रकारे आपला कांदा आता मी परतून घेते. बऱ्यापैकी तांबूस कलर आलेला आहे त्याला. आता त्यामध्ये टाकून घेऊया आपण टोमॅटो. तर टोमॅटोही आपण व्यवस्थित परतून घेऊया. चला टोमॅटो परततोय तोपर्यंत बघूया मुलं काय करतायत. आज अवनीशही इकडे आलेला आहे, बघूया तर आपण काय चालू आहे मुलांचं. बघा अवनीशने नारळाचं पाणी पिलंय, आता बघतोय टीव्ही. अवनीश जरा मागून बघ टीव्ही. आता आपले कांदा टोमॅटो परतून झालेले आहेत व्यवस्थित. त्यामध्ये आपण थो अगदी थोडी हळद टाकणार आहोत, कारण उसळ परतताना पण आपण हळद टाकलेली होती, त्यामुळे अगदी थोडीशी हळद. आता आपले कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण अगदी थोडीशी अशी हळद टाकून घेऊया
अय राणा,
आणि दोन चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार तिखट, अगदी थोडासा घरचा आपला जो असतो काळा मसाला तो मला आवडतो, तो चवीन चवीला छान लागतो उसळला, त्यामुळे तो टाकून घेऊया थोडासा.
त्याला गेले ना
आणि अगदी थोडीशी अशी अर्धा चमचाभर धणा पावडर, हे सर्व आपण टाकून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. आता आता ह्या मसाल्याला थोडंसं तेल सुटलं पाहिजे तोपर्यंत आपण हे व्यवस्थित परतून घेऊया. आता मसाल्याला थोडं थोडं तेल सुटलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आता आपण त्यामध्ये जी उसळ आपण परतून घेतली होती हळद आणि मिठामध्ये ती ॲड करून घेऊया.
केला का गेला?
आणि मीठही चवीपुरता तुम्हाला हवं असेल तरच टाका वरतून, कारण आपण उसळ परतताना पण मीठ वापरलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
बरं बघा चला. अरे पडत.
आता आपली उसळ परतून झालेली आहे, त्यामध्ये आपण टाकून घेऊया पाणी. तुम्हाला जेवढा रसा हवा असेल त्याप्रमाणेच पाणी टाका. आता आता आधी मी थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते. मला मिठाची आत्ता गरज वाटत नाहीये, त्याच्यामुळे मीठ आत्ता मी टाकत नाहीये, पण एकदा भाजीला उकळी आल्यानंतर मी चेक करेल आणि त्यानंतर वाटलं तर मीठ टाकेल, वरतून ॲड करेल. आता याच्यामध्ये मी आणखी थोडं पाणी टाकून घेते.
आणि आता भाजीला एक मस्त अशी दणकून उकळी येऊ देऊ आणि भाजी छान शिजवून घेऊया आपण. उसळ शिजायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं लागतातच. व्यवस्थित शिजवून घेऊया आता. आता त्यावर झाकण ठेवून घेऊया आणि पाच ते दहा मिनिटाला चांगले शिजवून घेऊया. एकदा चेक करूया आणि पुन्हा पाच ते दहा मिनटं ठेवू. तर जोपर्यंत भाजी शिजते, कुकर होतोय म्हणजे भात हो शिजतोय, तोपर्यंत मी पीठ पण मळून घेतलेलं आहे. आता पीठ ह्या पिठाला आपण दहा ते पंधरा मिनटं छान असं भिजू देऊया आणि नंतर पोळ्या करूया. अगदी मऊसूत अशा पोळ्या होतात मग. चला तर मग दहा पंधरा मिनटं आता वेट करूया.
हाय, आता आता आई चालली आहे पोळी करायला. चला आपण बघूया ती कशी करते आहे पोळी. फक्त दोन मिनिटं लागेल. हे बघा, आता ती भा पहिले आतापर्यंत तिने भाजी केली आहे, भात केला आहे, आता पोळी ती करते आहे. आणि आता चला आपण बघू आम्ही काय कर आम्ही आम्ही काय करतोय, चला बघूया. हे आले आपल्या बाबा. चला आता आपण बघूया ते काय करतात. ए त्यांचे रूम. चला आपण बघूया. बाबा फोनवर बोलताय. चला नेक्स्ट. आणि आता आता ही आहे आजी. आजी हे बघा काय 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 ही आहे आजी. आता.
आता भाजी चेक करूया. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आता आपली. आता आपण भाजीला थोडा घट्टपणा पाहिजे मला, त्यासाठी मी आता त्यामध्ये टाकून घेणार आहे थोडं शेंगदाण्याचं कूट. तर त्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घेतलं बारीक करून, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आणि तो व्यवस्थित मिक्स करून. आणि आता रेडी झाला आहे सर्व स्वयंपाक. आणि आता मी वाढते सासूबाईंना. भाजीला मस्त तरी आलेली आहे. एक उडदाचा पापड आणि एक पोळी. चला तर मग आता देऊया त्यांना.
तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा असा व्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you, bye.